सोलापूरच्या विद्यार्थ्यांना उर्दू या विषयाविषयी गोडी वाढावी, विद्यार्थ्यांना उर्दू भाषेसंदर्भात संदर्भ ग्रंथ मिळावे व विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वर्षामध्ये उर्दूविषयी विविध माहिती मिळावी या उद्देशाने सोलापुरात उर्दू घर बांधण्यात आलेलं आहे. आणि या उर्दू घरचं उद्घाटन गुरुवार 7 मार्च रोजी राज्याचे अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते होणार आहे. सोलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाच्या समोर असलेल्या याच जागेमध्ये 2014 साली उर्दू घरचं या ठिकाणी भूमिपूजन झालं होतं आणि तब्बल 10 वर्षानंतर उर्दू घर ही इमारत तयार झालेली आहे आणि त्याचं उद्घाटन आता 7 मार्च रोजी होणार आहे. नेमकी उर्दू घर ही संकल्पना काय आहे, उर्दू घरमध्ये काय काय असणार आहे याचा आढावा आम्ही Lokpradhan News चॅनलच्या माध्यमातून, ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. चला तर पाहूयात की या उर्दू घर इमारतीमध्ये कोणकोणत्या विभागाचा समावेश आहे, विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं उर्दू घरचा फायदा होणार आहे याचा ग्राउंड रिपोर्ट आजच्या आपण या विशेष कार्यक्रमातून घेऊया. चला, उर्दू घरच्या इमारतीमध्ये प्रवेश केल्यानंतर सुरुवातीला आपल्या डाव्या बाजूला उर्दू घर व्यवस्थापकाचं केबिन असणार आहे आणि त्यानंतर उजव्या साईडला देखील या ठिकाणी व्यवस्थापनासाठी एक कक्ष उभारण्यात आलेला आहे. 7 मार्चला या उर्दू घरचं उद्घाटन होणार आहे, त्याची तयारी या ठिकाणाहून सुरू झालेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, इमारतीच्या मागे पार्किंगसाठी विशेष जागा ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये दुचाकी, चारचाकी गाड्या पार्किंगमध्ये उभे करण्याची ही सुसज्ज इमारत बांधण्यात आलेली आहे. आणि मुख्य इमारतीमध्ये प्रवेश केल्यानंतर आतमध्ये पहिल्या मजल्यावर काय आहे आपण जाणून घेऊया.
2 ते 3 मजली ही उर्दू घरची इमारत आहे. 2014मध्ये या उर्दू घराचा भूमिपूजन समारंभ पार पडला होता. त्यानंतर 10 वर्षानंतर या इमारतीचा लोकार्पण सोहळा 7 मार्च रोजी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते होत आहे. पहिल्या मजल्यावर आल्यानंतर तुम्हाला हे जे दृश्य दिसत आहे, या दृश्यामध्ये अभ्यागतांना बसण्याची सोय करण्यात आलेली आहे आणि उर्दू भाषेच्या प्रचार प्रसिद्धीसाठी मुख्य सभागृह देखील या उर्दू घर इमारतीमध्ये बांधण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण आज जाऊया. हे पहा, हे उर्दू घरच्या पहिल्या मजल्यावरील हे सभागृह आहे. त्याला ऑडिटोरियल रूम देखील आपण म्हणूया. जवळपास 200 ते 300 लोक आरामात या ठिकाणी बसू शकतील आणि या सभागृहामध्ये उर्दू भाषेच्या प्रचार प्रसिद्धीसाठी लागणारे चर्चासत्र, व्याख्याने, उर्दूविषयी सांस्कृतिक कार्यक्रमे, साहित्यिक डिबेट, उर्दू क्लासेस आदींना फायदा या सभागृहातून होणार आहे. आता या उद्घाटनाच्या निमित्तानं ह्याची साफसफाई सुरू झालेली आहे. अतिशय सुंदर अशी ही इमारत या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे. उर्दू घर समितीचे अध्यक्ष म्हणून जिल्हाधिकारी काम पाहतात. त्यांच्याखाली अप्पर जिल्हाधिकारी असेल, प्रांताधिकारी असेल, यांचा देखील या समितीमध्ये सहभाग आहे. अतिशय सुसज्ज अशी सभागृहाची रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर आता ह्याच्या दुसऱ्या मजल्यावर काय आहे आपण जाणून घेऊया. तुम्ही पाहू शकता की अतिशय चांगली रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण आता दुसऱ्या मजल्यावर जाऊया, त्या ठिकाणी कशा पद्धतीने रचना आहे पाहूया. पहिल्या मजल्यानंतर आता आपण जात आहोत दुसऱ्या मजल्यावर. दुसऱ्या मजल्यावर कशा पद्धतीनं चित्र आहे, त्या ठिकाणी कशा पद्धतीने रचना करण्यात आलेली आहे, नेमकी उर्दू घर ही संकल्पना काय आहे. सोलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयासमोर जागेमध्ये ही इमारत बांधण्यात आलेली आहे. यासाठी शासनानं करोडो रुपयांचा निधी दिलेला आहे. दुसऱ्या मजल्यावर आल्यानंतर जेव्हा आपण आता यापूर्वी पहिल्या मजल्यावर गेलो होतो त्या सभागृहाची ही सुंदर दृश्य आपण बघू शकतो. त्यानंतर खास करून उर्दू भाषेच्या प्रचार व प्रसिद्धीसाठी अत्यावश्यक असलेली लायब्ररीची मोठी सोय या उर्दू घरमध्ये केलेली आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी लागणारी जी लायब्ररी आहे, ग्रंथालय आहे, त्याची सुसज्ज रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
संदर्भ MPSC UPSCच्या विद्यार्थ्यांना लागणारे आवश्यक शैक्षणिक संदर्भ ग्रंथ असतील, उर्दू साहित्याच्या प्रचार प्रसिद्धीसाठी असलेली पुस्तके असतील, ते या ठिकाणी विद्यार्थ्यांना वाचायला मिळणार आहेत. विशेष म्हणजे या उर्दू घरचा फायदा इतर अनेक लोकांना, इतर विद्यार्थ्यांना होणार आहे. ज्यांना उर्दू भाषा शिकायची आहे, उर्दू भाषा जाणून घ्यायची आहे, अशांसाठी मोफत क्लासेस देखील या ठिकाणी दररोज होणार आहेत. त्यांना देखील लाभ होणार आहे. शैक्षणिकदृष्ट्या ह्या उर्दू घरचं मोठं लाभ सोलापूर शहर परिसरातील अनेक विद्यार्थ्यांना होणार आहे. या ठिकाणी ही लायब्ररी आहे. अजूनही उद्घाटन असला तरी अद्याप या ठिकाणी पुस्तके आलेली नाही आहे, मात्र उद्घाटनाच्या अगोदर पुस्तके येतील अशी एक अपेक्षा आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता लायब्ररीची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी, वाचण्यासाठी विविध संदर्भ ग्रंथे, पुस्तके वाचण्याची सोय या लायब्ररीच्या माध्यमातून होणार आहे. उर्दू भाषेच्या सांस्कृतिक दृष्टीनं व साहित्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा केंद्रबिंदू हा उर्दू घर राहणार आहे. या ठिकाणी लायब्ररियन यांना बसण्याची ही जागा आहे. विविध उर्दू भाषेसंदर्भात डिबेट असतील, चर्चासत्र असतील आदी कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. विद्यार्थी व उर्दू भाषा यांना केंद्रबिंदू मानून ही रचना करण्यात आलेली आहे. पॉज. 2 ते 3 मजली ही इमारत आहे. या ठिकाणी आपण जेव्हा सुरुवातीला आलो होतो तेव्हा या उर्दू घरमध्ये प्रवेश करताच हा ऑडिटोरियम आहे. त्यानंतर वरच्या मजल्यावर लायब्ररी आहे आणि त्याच्या दुसऱ्या मजल्यावर आपण आता जात आहोत. दुसऱ्या मजल्यावर कशाचे काय बांधण्यात आलेलं आहे आपण हे पाहूया. Lokpradhan News चॅनलच्या माध्यमातून उर्दू घर संदर्भात ही एक्सक्लुझिव्ह दृश्ये आम्ही दाखवत आहोत. सोलापूर शहर जिल्ह्यातील उर्दू भाषेत शिकणारे विद्यार्थी असतील किंवा MPSC UPSCची तयारी करणारे विद्यार्थी असतील, सर्व विद्यार्थ्यांना या उर्दू घराचा मोठा फायदा होणार आहे. उर्दूच्या सांस्कृतिक साहित्यिक विषयी विविध कार्यक्रममध्ये उर्दू घरची भूमिका आता महत्त्वाची ठरणार आहे. आपण आलेलो आहोत दुसऱ्या मजल्यावर. या ठिकाणी दुसऱ्या मजल्यावर काय आहे आपण पाहूया. दुसऱ्या मजल्यावर एक छोटंसं सभागृह टाईप, म्हणजे ज्या ठिकाणी चर्चासत्र, व्याख्याने होतील, मार्गदर्शन करण्यासाठी एक छोटंसं रूम, कॉन्फरन्स हॉल त्याला आपण म्हणू. कॉन्फरन्स हॉलची सुविधा या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
उर्दू भाषेचा प्रचार प्रसार करण्यासाठी विविध व्याख्याने असतील, चर्चासत्र असतील, डिबेट असतील किंवा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या कॉन्फरन्स हॉलचा मोठा हातभार लागणार आहे. उर्दू घर हे सोलापुरातील एक शैक्षणिकदृष्ट्या महत्त्वाचं केंद्र या ठिकाणी आता येत्या काही दिवसात होईल. 2014ला याचं भूमिपूजन झालं होतं आणि 10 वर्षानंतर याचं उद्घाटन होत आहे. राज्याचे अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार असतील, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व इतर सर्व मान्यवरांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. तुम्ही पाहू शकता की सध्या आपण उर्दू घरच्या या दुसऱ्या मजल्यावर कॉन्फरन्स हॉलच्या ठिकाणी आलेलो आहोत. अतिशय चांगली रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आजपर्यंत करोडो रुपयांचा निधी या ठिकाणी खर्च झालेला आहे, मात्र आणखीन काही निधीची अपेक्षा देखील आहे. पुस्तके असतील, वातानुकूलित यंत्र असतील किंवा पिण्याच्या पाण्याची सोय असेल, याला देखील मोठा फंड लागणार आहे. आगामी दिवसात ते देखील निधी या ठिकाणी मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि या उर्दू घरचा वापर फक्त विद्यार्थ्यांना व उर्दू भाषेच्या प्रचार प्रसिद्धीसाठी होईल अशी अपेक्षा काही जाणकारांनी ठेवलेली आहे. याचा दुरुपयोग होऊ नये असे देखील बोलले जात आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असं बांधकाम रचना या उर्दू घरची झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. वॉशरूमची सोय असेल किंवा सभागृह असेल किंवा कॉन्फरन्स हॉल असेल आदींची रचना या उर्दू घरमध्ये आहे. उर्दू शाळेच्या विद्यार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे. शिवाय ज्यांना उर्दू भाषा शिकायची आहे किंवा उर्दू भाषेसंदर्भात काही माहिती जाणून घ्यायची आहे अशांसाठी देखील चर्चासत्र, त्यांना मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी वेळोवेळी होणार आहे. उर्दू घरमध्ये सभागृह असेल, लायब्ररी असेल, कॉन्फरन्स हॉल असेल, त्याचबरोबर जे काही महत्त्वाच्या विषयांवर लेक्चर देणारे येणारे गेस्ट असतील त्यांना राहण्याची सोय देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ते आपण पाहूयात, त्यांना राहण्याची सोय कशा पद्धतीनं करण्यात आलेली आहे. Lokpradhan News चॅनल आज उर्दू घरासंदर्भात एक मोठी माहिती बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. उर्दू घर ही संकल्पना नेमकी काय आहे, त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी तयार करण्यात आलेल्या आहेत, त्याचा फायदा विद्यार्थ्यांना कसा होणार आहे शैक्षणिकदृष्ट्या ते आपण दाखवत आहोत. या ठिकाणी दोन्ही बाजूला वॉशरूमसुद्धा आहेत आणि जे चीफ गेस्ट येणार आहेत मुक्कामासाठी जे राहतील अशांना राहण्याची सोय देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि लेक्चर वगैरे असतील किंवा चर्चासत्र असतील यांच्यासाठी क्लास जे होणार आहेत उर्दू भाषेला घेऊन, उर्दू साहित्याला घेऊन, हे असे क्लासरूमची देखील रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
7 तारखेला उद्घाटन आहे, त्याची तयारी सुरू झालेली आहे, प्रशासनाने सुरू केलेली आहे. वेगानं ही तयारी होईल अशी अपेक्षा आहे. क्लासरूममध्ये आलेलो आहोत आपण, पुढं काय आहे बघूया. सुसज्ज अशी इमारत आहे, हवेशीर आहे आणि आपण उर्दू घरचा हा आढावा आम्ही घेत आहोत. सोलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयासमोर असलेल्या उर्दू घरचा हा आढावा आम्ही Lokpradhan News चॅनलच्या माध्यमातून देत आहोत. उर्दू घरमध्ये येणारे VIP लोकांना राहण्याची व त्यांना चर्चा करण्यासाठी देखील एक स्वतंत्र रूम या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. एक VIP guest room या ठिकाणी पाहू शकतो आपण. उर्दू घरमध्ये येणारे जे मान्यवर असतील, साहित्यिक असतील, विविध विषयाचे तज्ज्ञ असतील, त्यांच्यासाठी राहण्याची ही सोय या रूममध्ये करण्यात आलेली आहे. बाथरूमची सोय आहे, कपाट आहे आणि त्यांना बसण्याची सोय आहे. त्यानंतर जे मुक्कामाला राहतील अशांसाठी देखील या ठिकाणी कपाट आहेत. जे VIP व्यक्ती असतील, तज्ज्ञ असतील, मान्यवर असतील, यांना राहण्यासाठी हे अशा पद्धतीनं रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. उर्दू घर हे उर्दू भाषेच्या प्रचार व प्रसाराचा एक केंद्रबिंदू सोलापुरात ठरणार आहे. तब्बल 10 वर्षे याला लागलेले आहेत. 10 वर्षानंतर याचं उद्घाटन 7 मार्चला होत आहे. तुम्ही पाहू शकता, हे VIP लोकांसाठी किंवा जे लोक आलेले आहेत त्यांना राहण्याची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. उर्दू भाषेचा प्रचार प्रसार करणे हा मुख्य उद्देश या उर्दू घरचा आहे. संदर्भ ग्रंथ असतील, विद्यार्थ्यांना आवश्यक पुस्तके असतील ते या ठिकाणी मिळणार आहेत. MPSC UPSCच्या विद्यार्थ्यांना देखील याचा फायदा होणार आहे. वॉशरूमची सोय आहे या ठिकाणी दोन्ही मजल्यांवर. उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांना मोठा फायदा या ठिकाणी होणार आहे. त्यांच्या शाळेतील विविध उर्दू भाषेला घेऊन होणारे जे विविध कार्यक्रम असतील, डिबेट असतील, शो असतील ते या ठिकाणी होणार आहे. सभागृहाची रचना आहे, लायब्ररी आहे, कॉन्फरन्स रूम आहे, वेटिंग रूम आहे. राहण्याची सोय देखील अद्ययावत अशी उर्दू घरमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. 7 मार्चला याचं उद्घाटन होत आहे आणि सोलापुरात सर्वांना उत्सुकता या उर्दू घरची लागलेली आहे.
सोलापूरच्या उर्दू घरचा हा आढावा आपण घेतला होता आणि यामध्ये सर्व जी रचना आहे ते आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे आणि उर्दू घर नेमकं काय आहे याची माहिती या बातमीच्या माध्यमातून तुम्हाला मिळू शकेल. जहूर साहेबसोबत Akbar Bagwan, Lokpradhan news, Solapur.